बघा, आज सनातन हिंदू धर्मामध्ये वराह जयंतीला एक वेगळं महत्व आहे. वराहाला आम्ही विष्णूचा तिसरा अवतार आम्ही मानतो आणि वराह जयंतीच्या निमित्ताने हिंदू समाजाने एकत्र येऊन अधर्माचा सामना एकत्र पद्धतीने समाज म्हणून करावा हा संदेश आपल्याला वराह जयंतीच्या निमित्ताने आम्हाला द्यायचा होता. आज मला समाधान वाटतं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाने वराह जयंती आज साजरा केली. माननीय मुख्यमंत्र्यांनी लिहिलेल्या पत्राच्या अनुसार वराह जयंती महाराष्ट्राच्या लोकांनी निश्चित पद्धतीने साजरा केलेली आहे. लवकरच महाराष्ट्र सरकार पण या गोष्टीला शासकीय पद्धतीने पाठिंबा देईल असा विश्वास व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या पाठ्यपुस्तकांमध्ये आम्हाला औरंग्याबद्दल शिकायचं नाहीये, टिप्याबद्दल शिकायचं नाहीये, आम्हाला वराह जयंतीबद्दल शिकून घ्यायचं आहे. म्हणून मी त्या पद्धतीचं पत्रही लिहिलं आणि मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री जे एक कडवट हिंदुत्ववादी आहेत आणि आमचं हिंदुत्वाचं सरकार असल्यामुळे निश्चित पद्धतीने माझ्या मागणीची दखल घेतली जाईल.
जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे की एकदा धर्म म्हणजे हिंदू धर्म, सनातन हा धर्मच नाहीये.
सर, इथे काय
मुळात कुठेतरी सनातन हा जो आहे तो या ठिकाणी धर्म नसल्याचं त्यांनी
हीच हिंमत त्यांनी इस्लामबद्दल बोलण्याची दाखवावी, असंच काहीतरी कुराणबद्दल बोलून दाखवावं. सगळी हिंमत, सगळी विश्लेषणं, सगळंच मार्गदर्शन हे हिंदू धर्मालाच होतं. सगळ्याच पद्धतीच्या टिप्पण्या देण्याची हिंमत ही फक्त हिंदू धर्मालाच होते. त्यांनी मुंब्राच्या चौकात उभं राहून सांगावं की इस्लाम नावाचा धर्मच नाही, सांगावं ना. मग मी मानेन की सगळं सर्व धर्म समभाव आहे. कारण का सगळे प्रयोग अगर हिंदू धर्माबद्दलच होत असतील ना, ते पण आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये, ते पण हिंदूंकडूनच, तर ह्या गोष्टीला कुठेतरी हिंदू समाज याची दखल घेईल आणि ह्या योग्य वेळी हिंदू समाज आपला तिसरा डोळा उघडेल.
तुमच्याकडे कोणतं वॅक्सिन आहे?
सर, इथे कार्यकर्त्यांनी एक व्यथा वॅक्सिन, तुम्ही वॅक्सिन म्हणाला होता.
वॅक्सिन कुठले तुम्ही म्हणालात एक वॅक्सिन आहे, योग्य वेळी वॅक्सिन करता येईल.
तुम्हाला दाखवलं तर तुम्ही वाटायला सुरू कराल. ते माझं एक्सक्लुझिव्ह वॅक्सिन आहे. कोणी अगर माझ्या हिंदू समाजाला वाकड्या नजरेने पाहिलं तर कोणाला कुठे कुठे टोचायचं औषधं ही माझ्याकडे आहेत.
सर, इथे कार्यकर्त्यांनी व्यथा देखील व्यक्त केलेली आहे की ही जयंती साजरी करताना अनेक अडचणी आल्या, त्रास देखील होतो, असं देखील एक व्यथा मांडलेली आहे कार्यकर्त्यांनी.
बघा, त्या सगळ्या त्रासाची व्यथाची मी नोंद घेतलेली आहे. शेवटी मी तुम्हाला काय सांगेन, आमचं हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. आमच्या या हिंदू समाजाने आम्हाला निवडून इथे आणलेलं आहे. म्हणून हिंदूच्या समाजाचे सण अगर कोण साजरा करण्यामध्ये अगर अडचण आणत असेल तर त्याची योग्य पद्धतीने नोंद घेतली जाईल.
तर जरांगे उलटून टाकणारे सरकार जरांगे
सर, जरांगे 27 तारखेला येत
बघा,
आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही आईबद्दल मी बोललो नाही, असं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलं.
एक तर आरक्षणाबद्दल जे जरांगे पाटील जे बोलतायत त्याला उत्तर देण्यासाठी आमच्या सरकारने एक उपसमिती जाहीर केलेली आहे. माननीय विखे पाटील साहेब त्यांचे अध्यक्ष आहेत, म्हणून त्याबद्दल जी अधिकृत माहिती तुम्हाला द्यायची आहे ती त्या निश्चित पद्धतीने देतील. आणि म्हणून आणि दुसरा विषय, जे आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आईंबद्दल यांनी काल भाषणामध्ये जे बोलले ते व्हिडिओ फिरतायत. मी हेही त्याबद्दल उत्तर देताना बोललो की अस्सल मराठा आहे ना, कधी कोणाच्या माता भगिनींवर चुकीचं बोलत नाही. आमच्या शिवरायांची शिकवण आहे आम्हाला. शिवरायांनी तर परक्यांच्या पण स्त्रियांना मान सन्मान दिलेला आहे स्वराज्यामध्ये. आणि अगर त्या शिवरायांना अगर आम्ही मानत असू तर अशा पोटाच्याही आईच्या बद्दल कोणी बोलता कामा नये. आणि अगर आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल कोण बोलण्याची हिंमत करत असेल ना, तर आम्ही पण 96 कोळी मराठी आहोत, जीभ हासडून हातात देऊ आणि मग पुढचा कार्यक्रम करू.
मात्र गणेश उत्सव मुंबईमध्ये पूर्ण जाम होऊ शकतो, गणेश उत्सव आहे, याचा जरांगे आज या ठिकाणी मुंबईत
तर 27 तारखेला
बघा, याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आमचे उपसमिती आहेत, त्याबद्दल योग्य तो निर्णय घेतील.
पण 27 तारखेला गणेश उत्सव आहे. या उत्सवामध्ये कुठेतरी आंदोलन होऊ नये या प्रकारची भूमिका सरकारची आहे. मात्र तरी सुद्धा
निश्चित पद्धतीने आहे. त्या बघा, त्या शेवटी सगळ्या गोष्टी संवादाने सुटणार आहेत.
बाधा येऊ शकते.
मुख्यमंत्री असो, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असो, हे संवादाला तयार आहेत. शेवटी आरक्षण द्यायचं कसं हे आदरणीय फडणवीस साहेबांनी अगोदर देऊन दाखवलेलं आहे त्यांच्या मुख्यमंत्रीच्या अगोदरच्या काळात. म्हणून संवादाच्या माध्यमातून विषय संपवावा. अगर वादच करायचा असेल तर तो विषय वेगळा आहे. आरक्षण मिळवायचं असेल योग्य मार्गाने तर सरकार संवाद करण्यासाठी तयार आहे.
तर लक्ष्मण हाके वारंवार आरोप करतायत, त्यामुळे तेढ निर्माण होतोय ओबीसी आणि मराठा, काय वाटतंय काय?
लक्ष्मण हाके
मला अजूनपर्यंत त्यांच्या आरोपाची माहिती घेतली नाही, हे घेऊन मी बोलतो.
सर, हिंदी में.